बावीस होय मी सुद्धा मोहन अशी आईची हाक ऐकताच मोहन समजला आईच काहीतरी काम आहे आई कुठल्या वेळी कशी हाक मारते हे मोहनला पक्के ठाऊक होते कपाळावर आठ्या घालतच मोहन घरात आला त्याला खेळायला जायचे होते मोहनला पाहताच आई म्हणाली अरे राजा एक छोटंस काम करशील रे मोहनने चेहरा कसनुसा केला अरे जरा मला दुकानातून डाळ तांदूळ आणि साखर आणून देणारे पटकन मोहनने आईकडून पैसे व पिशवी घेतली आणि दुकानाकडे निघाला दुकानदाराकडून साखर डाळ आणि तांदूळ घेतले दुकानदाराला पैसे दिले दुकानदाराने परत दिलेले पैसे त्याने खिशात कोंबले धावतच घर गाठले मोहनने घरात पिशवी ठेवली आईला पैशांचा हिशेब देण्यासाठी मोहनने आकडेमोड केली कागदावर हिशेब मांडला खिशातले पैसे काढून भराभरा मोजू लागला दुकानदाराने चुकून पन्नास रुपये मोहनला जास्त दिले होते त्याने हळूच पाहिले आईचे लक्ष नव्हते आई होते। कामात होती मोहनने थरथरत्या हाताने ती पन्नासची नोटपंटच्या खिशात ठेवली त्याने आईला हिशेब दिला उरलेले पैसे मोजून दिले आई काही म्हणणार तोच आईची नजर चुकवत मोहन म्हणाला आई मी खेळायला जातो मोहनचे मित्र खेळ खेळण्यासाठी वाटच पाहत होते सर्वजण खेळात रमले पण त्याचे मन खेळात रमेना मोहन घरी परतला आई मोहनची वाटच पाहत होती चल हातपाय धुवून ये जेवायला बसूया मोहनने वर्णभात कालवला एक घास घेतला एवढ्यात आई म्हणाली अरे तू सकाळी आणलेल्या तांदळाचा हा भात आहे काय कसा आहे तांदूळ हन अस्वस्थ झाला त्याच्या पोटात खड्डा पडला त्याला घास घेता येईना घास तोंडात फिरू लागला त्याने बळेबळे घास गेला वर घटाघटा पाणी प्यायला अरे घाशी दुकानातला माणूस येऊन गेला घरी आई म्हणाली त्याला आईचे पुढचे बोलणे ऐकूच आले नाही भीतीने त्याचे पाय लटलटू लागले पोटात बाकबुक होऊ लागले त्याला ती खिशातील नोट टोचू लागली आई पुढे म्हणाली तो माणूस म्हणाला की सकाळी दुकानात खूप गर्दी होती त्या गर्दीत थोडा घोटाळा झाला थोडी गडबड झाली मग त्याच्या लक्षात आलं त्यानं तुला चुकून मोहनला पुढे ऐकणे असह्य झाले त्याला वाटले आपण कबूल करावे आईला सांगावे आपण पन्नास रुपये घेतले त्याने डावा हात खिशात घट्ट धरला आणि झटक्यात उजवा हातवर केला पण मोहन काही बोलू शकला नाही आईने त्याला वरण वाढले आणि म्हणाली अरे त्या सकाळच्या गडबडीत त्यानं तुला तांदूळ दिलेच नाही थोड्या वेळानं मी पुड्या उघडल्या तर दोन पुड्यात डाळी आणि एका पुडीत साखर मी तुलाच हाक मारणार होते इतक्यात तो आला म्हणाला अवो वैनी त्या शांताबाईंची डाळ तुमच्याकडे आणि तुमचे तांदूळ त्यांच्याकडे समदा घोटाळा झाला अरे म्हणून तुला मी घाशी गमतीत म्हटलं तू आणलेला तांदूळ कसा मोहनचा जीव भांड्यात पडला तो कसनुसा चेहरा करून हसला बळेबळे जेवला मोहनच्या मनात चलबिचल सुरू होती ती नोट त्याला स्वस्थ बसू देत नव्हती आईची नजर चुकवण्यासाठी त्याने गोष्टीचे पुस्तक वाचायला घेतले पण त्याचे लक्ष लागेना त्याने पुस्तक ठेवून दिले आई मोहनजवळ येत म्हणाली आज शनिवार आता इतक्यात बाबा येतीलच मग आज संध्याकाळी आपण बाहेर जाऊ तुला आणि बाबांना शर्टाचं नवीन कापड घेऊ पण हे बाबांना सांगायचं नाही आपण दोघं मिळून त्यांना चकित करू मोहनला औंढा गेळताना त्रास होऊ लागला त्याच्या डोक्यावरून हात फिरवत आई म्हणाली अरे माझ्या लहानपणी आमची गरिबी होती माझा फाटलेला फ्रॉक पाहून माझ्या मैत्रिणीच्या आईनं मला मैत्रिणीचा फ्रॉक देऊ केला होता पण मी त्यांना ठणकावून सांगितलं काकू आम्ही गरीब जरूर आहोत पण स्वाभिमानी आहोत ज्यांची ख्रंच ऐपत नसेल त्यांना दया हे मी घरी सांगितल्यावर आईनं मला शाबास्की दिली कोणाचं फुकट काही घेतलेलं तिला आवडत नव्हतं बाबांनी दिवाळीला ठिगळ लावलेला शर्ट घातला पण मला नवीन फ्रॉक आणला मोहन ढसाडसा रडू लागला मोहनचे डोळे पुस्त आई म्हणाली अरे राजा नवीन शर्टाचा विषय निघाला म्हणून ही जुनी गोष्ट आठवली रडायला रे काय झालं तुला हे बघ तू माझा मुलगा आहेस माझ्यासारखाच स्वाभिमानी आणि प्रामाणिक आहेस मोहनचा हात नकळत खिशावर गेला मोहन ताडकन उठला व म्हणाला आई मी आलो ग एका मिनिटात आणि चपलान घालताच घराबाहेर पडला अरे आता कुठे चाललास उन्हाचा ती टोपी तरी घाल रे आणि आता येतीलच बाबा आईचे बोलणे ऐकायला आई मोहन घरात नव्हताच तो भरदुपारी रस्त्यावरून अनवाणी धावत होता तो दुकानात गेला दुकानदार एकटाच हिशेब करत बसला होता मोहनने दुकानदाराला ती पन्नास रुपयांची नोट परत केली म्हणाला सॉरी माझी चूक झाली सकाळी मला तुमच्याकडून जास्ती पैसे आले मला यायला उशीर झाला दुकानदार हसला त्याने मोहनला शाबास्की दिली समोरच्या बरणीतले एक चॉकलेट काढून त्याने मोहनसमोर धरले मोहनने हात जोडून पुन्हा एकदा सॉरी म्हटले आणि चॉकलेट घेताच त्याने घराकडे धूम ठोकली धापा टाकतच मोहन घरात शिरला त्याला नीट बोलताही येईना त्याला खूप भरून आले होते त्याने आईचा हात हातात घेतला आणि म्हणाला होय मी सुद्धा स्वाभिमानी आणि प्रामाणिक आहे तुझ्यासारखा होय मी सुद्धा राजीव तांबा